तुमच्या घरात खूप सारी झुरळं झाली आहेत का? कोणताही स्प्रे किंवा पावडर वापरूनसुद्धा झुरळं जात नाही आहेत ना? तर आज मी तुमच्यासाठी घरगुती असा छान उपाय घेऊन आलेली आहे. तर हा उपाय केला ना तर कधीच तुमच्या घरामध्ये छोटी मोठी काही असू दे, एका रात्रीमध्ये सगळी झुरळं पळून जातील आणि घरात काय तर घराच्या बाहेरसुद्धा ही झुरळं तुम्हाला दिसणार नाही. तर तुमच्या फायद्यासाठी आजसुद्धा मी छान असा व्हिडिओ घेऊन आली आहे आणि नक्कीच व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आजकाल झुरळाची संख्या खूप वाढत आहे आणि त्यामुळे आजारसुद्धा पसरू शकतात. तर आणि त्याच गोष्टीला आपण सगळेजण त्रासलेलो आहोत. तर आपण कितीही आपलं घर स्वच्छ ठेवलं, किचन आपण स्वच्छ ठेवतो, तरीसुद्धा अन्नाचा एखादा कण जरी दिसला तर लाईट बंद केली की रात्रीच्या रात्रीच झुरळांची जत्रा जमलेली दिसते. त्यामुळे आपण सगळ्यात आधी आहे ना हीच काळजी घेतली पाहिजे की आपण कधीही जळमाटे किंवा बारीक बारीक अंडी असतात कानाकोपऱ्यामध्ये, ते सगळं काही स्वच्छ ठेवलं पाहिजे, झाडू व्यवस्थित मारला पाहिजे. वरचेवर आपण साफ करतोच, पण ही जर अंडी आपण जमवून दिली नाही ना तर त्या अंड्यांची संख्या वाढत जाते, झुरळाची संख्यासुद्धा वाढत जाते. त्यामुळे आपल्या घरातल्या दोनच गोष्टीमुळे आपण ह्या उपाय करणार आहोत आणि हा उपाय इतका जालिम आहे ना, तुम्ही एकदाच हा जालिम उपाय केला ना तर तुम्हाला झुरळे जरासुद्धा दिसणार नाही. किंवा कुठलेही प्रकारचे आपण औषधं किंवा पावडर असं वापरून बघितलेली असतात, पण झुरळाची संख्या काहीच कमी होत नाही. त्यामुळे ह्या जर जालिम उपाय तुम्ही केला ना तर हा उपाय तुम्ही वरचेवर करत राहा आणि एकदाच उपाय केल्यामुळे तर झुरळाची संख्या कमी होते, झुरळ जरासुद्धा दिसणार नाहीच. पण जास्त जर झुरळ असेल तर तुम्हाला वरचेवर हे महिन्यातून 2-3 वेळा तरी करावं लागेल. तर त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला 2-3 प्रकार असे उपाय सांगितले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा खरंच फायदेशीर आहे. मी हा उपाय केलेला आहे आणि हा ह्याचा फायदा मला झालेला आहे, त्याच्यामुळे मला घरात आता झुरळ अजिबात नाही आहेत. त्यामुळे मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा, तुमच्यासुद्धा फायदेशीर व्हावा असं त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आले. तर चला आता त्यासाठी मी काय काय दोन वस्तू घेतलेले आहेत ते तुम्हाला पहिले दाखवते. तर हे बघा, सर्वात आधी तुम्हाला मी नॅप्थलीनच्या गोळ्या दाखवते, म्हणजेच ह्याला डांबर गोळी म्हणतात. तर ह्या डांबर गोळी ह्याचा वास कोणाला आवडतो, कोणाला अजिबात आवडत नाही. आणि ह्या डांबर गोळ्यांना आपण हात लावला ना तर हात धुवायचा असतो किंवा लहान मुलांपासून हे लांब ठेवायचं असतं. सगळ्यात आधी ही काळजी घ्यायची. तर ह्या डांबर गोळ्या आपण बाथरूममध्ये ठेवत असतो किंवा कपाटामध्ये वापर त्याचा करत असतो, कारण आपल्या कपाटात कपड्यांचा वास येऊ नये यासाठी खूप त्याचा वासानेच त्याच्या खूप छान फायदा होतो. त्याच्यामुळे आपण ह्या डांबर गोळ्या 3 घेतलेल्या आहेत, त्याच्याबरोबर कापुराच्या वड्या घेतलेल्या आहेत आणि इथे बोरिक पावडर घेतली. तर हे सगळं साहित्य आपल्या घरातच अवेलेबल असतं. बोरिक पावडरचा वापर आपण धान्यामध्ये टाकण्यासाठी करत असतो. आणि आता बघू शकता तुम्ही, इथे मी डांबराची एकच गोळी घेतलेली आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. तर ही पावडर छान करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 2-3 आपल्या घरामध्ये कापूर असतोच, त्याची कापराची वडी घ्यायची आहे आणि त्याचीसुद्धा पावडर करून घ्यायची. तर हे बघा, दोन्हीची पावडर मी छान करून घेते. तर ही पावडर आहे ना, आपण जी प्लेट वापरत नाही ना ते भांडं घ्यायचं आहे किंवा प्लेट घ्यायची आहे. तर जे वापरण्यातलं भांडं असेल ना तर ते घेऊ नका. तर इथे मी प्लॅस्टिकचे झाकणं असतं ना त्याचं प्लेट घेतलेले आहे आणि त्याच्यावर बोरिक पावडर घेतलेले आहे. आणि आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे गव्हाचं पीठ वापरल्यामुळे ना झुरळं लगेच खेचली जातात आणि गव्हाचं पीठ किंवा अन्न पदार्थ जिथे असतं तिथे झुरळं पटकन येतात. तर इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ, मैदा किंवा काहीही घ्या, आपला अन्न पदार्थ असणं जरुरी आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पावडर टाकून घेतली आहे. ही जी आपण आहे ना कापूरची पावडर केलेली, ती पावडर टाकून थोडंसं पाणी टाकून छान असं मिक्स करून पिठाचा गोळा बनवायचा आहे. तर इथे आहे ना तुम्ही त्याच्या आतमध्ये मी इथे साखरसुद्धा घेतलेली आहे. तर साखरेचा वापर केल्यामुळे कसं त्यांना झुरळांना गोड लागेल आणि त्याच्यामुळे ते खातील आणि तिथल्या तिथेच त्या जागी मरून जातील. तर त्याच्यामुळे ना साखरेचा वापर तुम्ही नक्की करा. साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी थोडी साखर त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे आणि थोडी साखर वरती लावण्यासाठी ठेवली आहे. तर इथे छान पिठाचा गोळा करून घेतला आहे आणि आता बारीक बारीक आपल्याला गोळे करून घ्यायचे. तर इथे बाजूला मी साखर घेतली, तुम्ही बघितलं, आणि ते आता पिठाचा गोळा करून आहे ना त्या साखरेमध्ये घोळायचं आहे. म्हणजे वरती साखरसुद्धा दिसेल आणि गव्हाचा पिठाचा गोळा असल्यामुळे झुरळं पटकन खेचली जातात, ते खाण्यासाठी लगेच येतील. आणि त्याच्यामुळे ना हे आपण असे बारीक बारीक गोळे करून घ्यायचेत. तर तुम्ही ह्याच्याऐवजी आहे ना तुम्हाला अजून एक उपाय सांगेल मी. कापसाचा गोळा घ्यायचा, कापसाचा गोळा भिजवून घ्यायचा पाण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये ही जी कापराची वडी आपण डांबर गोळी कापराची वडीची पावडर जी केली आहे ना ती कापसाच्यामध्ये भरायची आणि त्याचा गोळा करून आपण जिथे जिथे झुरळ येतात त्या जागी टाकायचं आहे. तर आता पहिला हा उपाय बघू आपण. छान गव्हाच्या पिठाचे छान बारीक बारीक गोळे केले, तुम्ही बारीक अजून बारीकसुद्धा गोळे करू शकता. तर आता हा आपला पहिला उपाय करून झालेला आहे आणि अजून दुसरा उपाय मी तुम्हाला दाखवते, तर तो पाहूया. तर इथे मी आहे ना पेपर असतो ना त्याच्या आपल्या कागदाच्या आहे ना चौकोनी अशा तुकडे करून घेतलेले आहेत आणि जे आता डांबर गोळी आणि कापूरची वडीची पावडर जी केली होती ना ती आपण त्या पेपरवर ठेवायची आहे. थोडी थोडी अशी पेपरमध्ये टाकून घडी मारून घ्यायची आहे त्याची आणि छान अशी बारीक बारीकच तुकडे केलेले आहेत बघा.
आणि हे अशी पुड्या बांधून आपण आहे ना जिथे जिथे झुरळं येतात तिथे तिथे आपण ठेवणार आहोत. कागदामध्ये आपण पावडर ठेवली आहे ना, त्याच्या वासानेच आपल्या झुरळं आहे ना त्याच्या जवळसुद्धा येणार नाही. इतका छान उपाय हा सुद्धा आहे. आणि आता हे सगळ्यांच्या मी पुड्या बांधून ठेवते. तर हे आपला दुसरा उपाय झालेला आहे आणि आता तुम्हाला तिसरा उपाय दाखवते. हा इतका खात्रीदायक जालीम उपाय आहे ना, खरंच तुम्हाला हा उपाय केल्यामुळे तिथल्या तिथेच 100% रिझल्ट दिसून येईल. तर खरंच आता हे दोन उपाय आपण बघितलेत. तर तिसरा उपाय मेन म्हणजे ही जी आपण डांबर गोळी आणि कापुराची वडी याची पावडर केलेली आहे ना, ती आता मी बघा पुन्हा करते, कारण ती मी तुम्हाला ते दाखवलं जी पावडर होती त्याचा आपण दोन्ही उपाय केले. तर पावडर माझी संपली होती म्हणून मी पुन्हा एक डांबर गोळी घेतली आहे. आणि जर तुमची पावडर जास्त असेल ना तर तुम्ही ही पावडर पाण्यामध्ये मिक्स करून छान त्याचा वापर होऊ शकतो. तर तुम्हाला पुढे मी दाखवतेच. आता आपल्याकडे ना ही स्प्रेची बॉटल आहे, ही लहान आहे माझ्याकडे. तुमच्याकडे स्प्रेची बॉटल मोठी वगैरे असेल ना तर ती छान फायदेशीर आहे. त्याच्यात भरून पाणी ठेवायचं, भरपूर दिवस टिकते. तर हे बघा असं मी पाणी घेतलेलं आहे मगामध्ये आणि त्याच्यामध्ये ही कापूर आणि डांबराची गोळी आहे जी पावडर केलेली आहे ना ती त्याच्या पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं फर्निचर म्हणजे जे आपण लादी वगैरे पुसतो, फरशी पुसण्याचं जे लिक्विड असतं तर ते लिक्विड आपण त्यात मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर हे बाटलीमध्ये छान भरून ठेवायचं आहे. आणि हे बाटली भरून ठेवली ना तर आपण जेव्हा आपण जेवण वगैरे करतो किंवा रात्रीच्या वेळेस सगळं आपलं काम झाल्यावर हे स्प्रेने आपण सगळ्या बाजूने स्प्रे करायचा आहे. स्प्रे मारल्यानंतर जरासुद्धा ह्याच्याने सुद्धा झुरळं अजिबात दिसणार नाही आणि येणार नाही. तर हे बघा अशी माझी बॉटल भरून झाली. तर हे आपण छान 3 उपाय बघितले आहेत. तर तुम्ही ह्याच्यातला कुठलाही उपाय करू शकता आणि कुठला कधी हा उपाय करा किंवा हा उपाय करा. तिसरा तिन्ही उपायामध्ये खूप जालीम उपाय आहे. तर असं स्प्रे मारल्यामुळे आपल्या घरात फरशी तर आपण पुसत असतो, तर जाग्यावर मुंग्या, पाली ह्याच्यामुळे तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तर असे गोळे बारीक बारीक करून घेतलेत. आता मी तुम्हाला दाखवते. हेच आपण बारीक गव्हाच्या पिठाचे गोळे केलेत ना, तर हे गॅसच्या बाजूला, कॉर्नरला किंवा हे आपण काही जिथे आपण जागा असते ना रिकामी, तर बघा गॅसच्या खाली किंवा सिलेंडर असतो, सिलेंडरच्या बाजूला, तर हे किंवा ओव्हनच्या खालीसुद्धा आपण ठेवू शकतो. बाथरूममध्ये हे ठेवू शकतो. बाथरूममध्ये सुद्धा झुरळाचा खूप जमा असतात तिथे सुद्धा. तर तिथे तर आपण डांबर गोळी वगैरे ठेवले त्याचा फायदा होतोच. पण ही जर पावडर जरा कागदामध्ये बघा मी केलेली आहे तीसुद्धा मी ठेवून दाखवते आणि गव्हाच्या पिठाचा गोळा जो केलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवला. तर हे बघा अशा जिथे जिथे भांडी आहे, सिलेंडर ठेवतो तिथे किंवा आपण काही कुठलाही जो आपण बॉक्स वगैरे असतात, फुट्टे वगैरे असतात, त्याच्यामुळे आपल्या झुरळाची संख्या जास्त वाढत असते, त्या जागी तिथे ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा मिक्सरच्या खाली ठेवलेले आहे. अशा चारी बाजूने आपण ते गोळे कागदाचे किंवा गव्हाच्या पिठाचा गोळा आहे ना तो ठेवून द्यायचा आहे. हे बघा फ्रीजच्या बाजूला कॉर्नरला सुद्धा मी तिथे टाकलेला आहे. तर अशा चारही बाजूने आपण तिथे टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अजिबात झुरळ येणार नाही. आणि ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. हा स्प्रेसुद्धा आपण रात्री झोपायच्या वेळेस स्प्रे मारायचा, कारण जास्त करून आहे ना दिवसभरात नाही पण रात्रीच्या रात्रीच खूप झुरळांची संख्या वाढलेली दिसते आणि कुठून कुठून चारही बाजूने झुरळ येत राहतात, त्याच्यामुळे ना असं सगळ्या बाजूने स्प्रे मारायचा आहे. आणि छान अशी आपली लादीवर सुद्धा आपण स्प्रे मारून पुसून घेतली ना तरीसुद्धा बारीक सारीक कीटक किंवा पाली तुम्हाला जरासुद्धा दिसणार नाही. तर कधी तुम्ही गव्हाच्या पिठाचे गोळे करून टाका किंवा कधी दुसरा उपाय म्हणजे जो मी पुडीमध्ये बांधून पावडर ठेवलेली आहे तसा उपाय करा, म्हणजे कोणताही उपाय तुम्ही करू शकता. ही डांबर गोळीची जी पावडर केली ना त्याच्याने सुद्धा आपण बेसिनमध्ये आपण रात्रीच्या वेळेस आहे ना ती पावडर टाकून ठेवायची. तर हे बघा अशी पावडर आहे ना नुसतंच टाकून ठेवली किंवा स्प्रे जरी बेसिनमध्ये मारला ना तरीसुद्धा चांगला आहे, कारण बेसिनमध्ये सुद्धा झुरळं असतात, ते रात्रीची येत असतात, त्याच्यामुळे ना असं पावडर आपण टाकून ठेवायची. तर असं खूप छान फायदेशीर आहे. तुम्हाला इथे मी 3 उपाय सांगितले आहेत, त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.